सूर्य अस्तास गेला याचा व्यंगार्थ कोणता? संध्या स्नानाची वेळ झाली, अभ्यासाची वेळ झाली, चोरी करण्याची तयारी करण्याची वेळ झाली, गुरे घरी नेण्याची वेळ झाली. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, व्यंगार्थ ओळखायचा आहे. व्यंगार्थ हा व्यंजना शब्दशक्तीतून व्यक्त होणारा अर्थ आहे. व्यंजना शब्दशक्तीतून व्यक्त होणाऱ्या अर्थाला व्यंगार्थ, ध्वन्यार्थ किंवा ध्वनी असं म्हणतात. व्यंजना शब्दशक्ती केव्हा होते? मूळ अर्थाला बाधा न आणता ज्या वेळेला आपण सुसंगत असा दुसरा अर्थ घेतो तेव्हा व्यंजना शब्द शक्ती होत असते. आणि व्यंजना शब्दशक्तीमध्ये प्रत्येक व्यक्ती आपापल्या अर्थानुसार, आपापल्या संदर्भानुसार, ठीक आहे, आपापल्या संदर्भानुसार अर्थ घेत असतो, वेगवेगळा अर्थ घेत असतो. आता इथे बघा, संध्या स्नानाची वेळ झाली. जो संध्या स्नान करतो, ठीक आहे, सूर्य अस्ताला गेला म्हणजे त्याला तो काय विचार करणार की आता संध्या स्नानाची वेळ झाली. विद्यार्थी असेल तर तो म्हणणार अभ्यासाची वेळ झाली. चोर जर असतील तर ते म्हणणार की चोरी करण्याची पूर्वतयारी करण्याची वेळ झाली. आणि गुराखी असेल तर तो म्हणणार गुरे घरी नेण्याची वेळ झाली. म्हणजे इथे सूर्य अस्तास गेल्यानंतर ज्या काही क्रिया करायच्या आहेत प्रत्येकजण त्या त्या क्रियेचा विचार करणार आणि त्याप्रमाणे अर्थ घेणार. आणि म्हणून इथे या चारही उदाहरणामध्ये, ठीक आहे, जी उदाहरणं आहेत ही चारही उदाहरणं व्यंजना शब्दशक्तीत आहेत आणि त्यातून व्यक्त होणारा अर्थ जो आहे तो आहे व्यंगार्थ. आणि म्हणून सर्व बरोबर हा काय येणार आपला पर्याय, दोन नंबरचा पर्याय आपलं उत्तर येणार. Okay, yes.